साईबाबा संस्थानचा कर्मचारी अचानक बेपत्ता, मोबाईलमधील कॉल रेकॉर्ड डिलीट, घातपाताचा संशय. AhilyaExpress चॅनलवर नवीन असाल तर आजच सबस्क्राईब करा. राहाता तालुक्यातील साईबाबा संस्थानच्या कर्मचारी सोमनाथ भीमराज डांगे, वय वर्ष तेवीस, राहणार डोहाळे याचा मृतदेह दोन दिवसांच्या शोध मोहिमेनंतर कनकुरी परिसरात गोदावरी पाटात आढळून आला. शनिवार दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी बेपत्ता झालेल्या सोमनाथचा मोबाईल आणि दुचाकी पाटाच्या कडेला सापडल्यानंतर शिर्डी आणि राहाता नगर परिषदेच्या पथकानं शोध मोहीम हाती घेतली होती. रविवारी सकाळी त्याचा मृतदेह पाण्यात सापडला, पण त्याच्या मोबाईलमधील व्हॉट्सअप कॉल डिलीट झाल्यानं मृत्यूमागे घातपाताचा संशय व्यक्त केला जात आहे. या घटनेनं परिसरामध्ये खळबळ उडाली असून पोलिसांनी तपास सुरू केला. सोमनाथ शनिवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत साईबाबा संस्थानमध्ये ड्युटीवर होता. ड्युटी संपल्यानंतर तो घरी परतला आणि साई संस्थानातून आणलेले लाडू, हार शेजाऱ्याला दिले. त्यानं काही लोकांशी संवादही साधला, परंतु त्यानंतर तो घरी पोहोचलाच नाही. त्याच्या नातेवाईकांनी सायंकाळी शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. पोलिसांनी शोध सुरू केला असता कनकुरी परिसरामध्ये गोदावरी पाटाच्या कडेला त्याचा मोबाईल आणि दुचाकी आढळली. या संशयास्पद परिस्थितीनं शिर्डी आणि राहाता नगर परिषदेच्या पथकानं पाटात शोध मोहीम राबवली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी सकाळी सोमनाथचा मृतदेह हाती लागला. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू झाला. सोमनाथच्या मोबाईलमधील व्हॉट्सअप कॉल डिलीट झाल्यानं पोलिसांचा संशय अधिक गडद झाला. या मृत्यू अपघाती आहे की आत्महत्या की घातपाताचा भाग आहे याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी सर्व बाजूंनी तपासाला सुरुवात केली आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून अहवालानंतरच मृत्यूच्या कारणाबाबत स्पष्टता येण्याची शक्यता आहे. सोमनाथच्या अचानक बेपत्ता होण्यानं आणि त्यानंतर मृतदेह सापडल्यानं त्याच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला, तर परिसरातील नागरिकांमध्ये या घटनेची चर्चा सुरू आहे. या प्रकरणात पोलिसांना काही महत्त्वाचे पुरावे हाती लागले, जसे की घटनास्थळी सापडलेला मोबाईल आणि दुचाकी. मोबाईलमधील डिलीट झालेले कॉल पुनर्प्राप्त करण्याचा प्रयत्न पोलीस करत आहेत, ज्यामुळं या मृत्यूमागील रहस्य उकलण्यास मदत होऊ शकते. साईबाबा संस्थानचे कर्मचारी असलेल्या सोमनाथच्या मृत्यूनं स्थानिक प्रशासन आणि पोलिसांवर दबाव वाढला आहे. Bureau report, Ahilya express news, Shirdi.